की जे राष्ट्रीय मुद्दे ज्याची चर्चा निवडणुकीच्या पूर्वी होत होते की 370 असेल, राम मंदिर असेल, हे मुद्दे महाराष्ट्रात तेवढे प्रभावी होताना दिसत नाही आहेत. म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण पुन्हा त्याची तिथे झालं की आता वोट जिहाद नावाचा एक नवीन शब्द मागच्या काही दिवसांपासून ऐकायला येतोय. तर महाराष्ट्रात धार्मिक ध्रुवीकरणचे प्रयत्न म्हणजे जातीय ध्रुवीकरण जे झालंय त्याच्यामुळे राष्ट्रीय मुद्दे असतील किंवा धार्मिक ध्रुवीकरणाचे प्रयत्न यशस्वी होत नाहीत असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय?
नाही, मला असं वाटतं की तुम्ही जी उदाहरणं देताय त्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर एका अर्थाने 370 हा काही फारसा महत्त्वाचा राजकारणात आता विषय राहिलेला नाही. याचं कारण एक तर तो भावनिक होता, दुसरं म्हणजे त्याच्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला असल्यामुळे तो एका अर्थाने निकालात निघालेला आहे आणि कोणताच पक्ष असं म्हणत नाही की आम्ही 370 परत आणू आणि त्यामुळे तो मुद्दा बाजूला राहतो. राम मंदिराचा मुद्दा जो आहे तो मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाने अत्यंत कौशल्याने त्याचा वापर करून घेतलेला आहे आणि एका टप्प्यावरती आपण राम मंदिर आणणारे किंवा बांधणारे आहोत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी जी भाषणं केली त्याच्यातही त्यांनी हे म्हटलेलं आहे की आता देशाच्या आस्थेचा मुद्दा असलेला राम मंदिराचा प्रश्न सुटलेला आहे. तसंही त्यांनी म्हटलेलं आहे की राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला कोण आले नाहीत बघा. त्यामुळे तो मुद्दा चालू आहे, तो अप्रत्यक्षपणे राजकारणात आहे. आणि आम्ही ज्या सर्वेक्षणाचा मी उल्लेख केला, जे सर्वेक्षण आम्ही केलं होतं त्याच्यात असं निवडणुकीच्या आधीचं, त्याच्यात असं दिसलं की मोदी सरकारची तुम्हाला आवडलेली सगळ्यात चांगली कामगिरी कोणती, याच्या उत्तरांमध्ये नंबर 1 वरती राम मंदिर हे होतं, राम मंदिराची निर्मिती हे कारण होतं. म्हणजे ते रजिस्टर करण्यात भाजपला यश आलेलं आहे. आता भाजप त्याच्याबद्दल बोलत नसेल तर ते स्वाभाविक आहे, माझ्या मते त्यांना ते बोलायची गरजच नाही, कारण लोकांना माहिती आहे की यांनी राम मंदिर बांधलं आणि त्या अर्थाने ते मुद्दे आहेत.
तुम्ही जे सांगितलं की काय सगळ्यात काय आवडलं, त्यात एक नंबरला राम मंदिर होतं, 2, 3, 4 नंबरला काय होतं?
कसं आहे, 20-22% म्हणतात राम मंदिर होतं आणि बाकीची उत्तरं विस्कळीत 2-3% वाली आहेत. त्यातल्या त्यात जास्त म्हणजे देशाची प्रतिमा परदेशामध्ये उंचावणं, विकास, त्याच्यानंतर तिसरं त्याला उत्तर दिलेलं आहे त्याच्या खेरीजचं म्हणजे नाही, माझ्या मते हे पहिले दोनच फक्त आहेत, बाकी काहीच त्याच्यामध्ये राहत नाही. मग बाकीची सगळी उत्तरंही किरकोळ राहतात. त्यामुळे मेनली देशाची प्रतिमा आणि विकास ही त्याच्या खालोखाल येणारी सिंगल डिजिटमध्ये ज्याची उत्तरं आहेत, म्हणजे 20% लोक जेव्हा हे सांगतात.